धरा इच्छापूर्तीची कामना, आर्थिक लाभाचा महिना. आनंदासाठी काम कराल तर आनंद मिळेलच याची शाश्वती देता येत नाही, परंतु आनंदी प्रसन्नचित्त राहून काम कराल तर तुम्ही यशस्वी नक्की व्हाल. तुमची इच्छापूर्ती देखील घडून येईल. ही बाब मेष राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. तुम्ही कामात सदैवच पुढे असता. केवळ आनंदाने काम करण्याची सवय लावून घेणं तुमच्यासाठी या काळात आवश्यक राहील. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण ऑगस्ट दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण मेष राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्व या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. तुमच्या राशीचा स्वामी कोणत्या राशीत आहे, तो कोणत्या स्थानात आहे यावरून या महिन्यात तुमची मानसिकता काय असेल हा विषय लक्षात येतो. त्यानुसार मेष राशीचे स्वामी म्हणजे साक्षात ग्रहांचे सेनापती मंगळदेव या महिन्यात सव्वीस ऑगस्टपर्यंत वृषभ राशीत विराजमान आहे. त्यानंतर ते मिथुन राशीत प्रवेश करतील, म्हणजे धनस्थानातून परिश्रमाच्या स्थानाकडे जातील. राशी स्वामी जेव्हा धनस्थानात जातो तेव्हा तुमचं व्यक्तिमत्व धनप्राप्तीच्या दृष्टीने, कुटुंबातील सदस्य आनंदित राहावे या दृष्टीने जास्तीत जास्त तुम्ही विचार करता. अनेक वेळा जर स्वतःकडे लक्ष दिलं तर तुमच्या लक्षात येईल की तुमचा राशी स्वामी ज्याप्रमाणे भ्रमण करतो त्याप्रमाणे तुमच्या विचारांची दिशा बदलत जाते. मग इथे आज तुम्ही कोण आहात त्या स्थानावरून तुम्ही कु किती पुढे जाणार आहात ही दिशा ठरते. अर्थात या ऑगस्ट महिन्यामध्ये अर्थलाभ तुम्हाला होणार आहे, त्या दृष्टीने विचार तुम्ही करणार आहात आणि कार्य देखील करणार आहात. त्यानुसारच या काळात तुमच्या व्यक्तिमत्वाचा विकास होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा.
धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता जसं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की तुमच्या धनस्थानात राशी स्वामी स्वतः विराजमान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे राशी स्वामी मंगळदेव भाग्येश असलेल्या गुरुदेवांसह विराजमान आहे. गुरुदेव तुमच्यासाठी या काळात अर्थत्रिकोण पूर्ण करीत आहे. परिणामस्वरूप आर्थिक लाभ होणं, कौटुंबिक सौख्य प्राप्त होणं, कुटुंबातील सदस्यांवर तुमचा प्रभाव पडणं असे अनेक विषय दिसून येत आहेत. असं असताना सुद्धा तिथेच उपस्थित असलेला हर्षल कदाचित थोडासा विक्षिप्तपणा देऊ शकतो. कुटुंबात चांगलं वातावरण असताना त्यात अचानकपणे मिठाचा खडा पडणं हा विभाग इथे समोर येतो. म्हणून त्या दृष्टीने तुम्ही सावध राहावं असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. बुधदेव महिन्याच्या सुरुवातीला परिश्रमाच्या परिश्रम स्थानात विराजमान आहे, म्हणजेच तृतीयेश तृतीयाच्या तृतीयात जाऊन प्रबळ झालेला आहे. विशेष बाब म्हणजे बुधदेव तिथे शुक्रदेवांसह लक्ष्मी योग देखील निर्माण करीत आहे. मात्र एक लक्षात घ्या की मधल्या काळात हेच बुधदेव वक्री होऊन सुखस्थानात येतील. अशा स्थितीमध्ये अनेक वेळा असं घडतं की एखादी संधी समोर आलेली असते, तुम्ही विचार करत असता की हे कार्य करावं की करू नये, असा विचार सुरू असताना त्यात तुमच्याकडून थोडा विलंब होतो, परिणामी ती संधी हातातून निघून जाते. असा काहीसा प्रकार या महिन्यात तुमच्यासोबत घडताना दिसत आहे. आपण जेव्हा डेस्टिनी मॅनेजमेंटचा विचार करतो तेव्हा अशा काळात थोडं जो जागरूक राहून आलेल्या संधीनुसार आपल्या हातात जेवढं कार्य आहे ते वेळेवर करणं, आपल्यातर्फे उशीर होऊ न देणं हे नक्कीच आपल्या हातात असतं. ही बाब लक्षात घेऊन मेष जातकांनी त्या दृष्टीने प्रयत्नशील राहावे, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हा महिना शुभ म्हणता येईल, कारण वास्तू वाहनाचे अत्यंत शुभयोग तुमच्यासाठी या काळात निर्माण होत आहेत. विशेष बाब म्हणजे या कामी तुम्हाला कुटुंबाकडून सहकार्य देखील प्राप्त होऊ शकतं. घरातील वातावरण थोडं अधिक शिस्तबद्ध राहील. आईचं आरोग्य सर्वसामान्यपणे उत्तम राहील. महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यापेक्षा दुसऱ्या पंधरवाड्यात वास्तूतून लाभ होणं, वास्तूमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होणं अशा अनेक बाबी घडून येण्याची शक्यता आहे. थोडक्यात या दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी शुभ राहील. या काळाचा तुम्ही जास्तीत जास्त लाभ घेण्याचा प्रयत्न करायला हवा. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांना महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात अभ्यासाचा थोडा कंटाळा येईल, मात्र दुसऱ्या पंधरवाड्यात तुम्ही उत्तम अभ्यास कराल. या काळात तुमची संतती बऱ्यापैकी गोंधळ घालू शकते.
थोडीशी गुंडगिरी देखील करेल. म्हणजे आपल्या मनाप्रमाणे वागण्याचा, मनमर्जी करण्याचा ते प्रयत्न करतील. मात्र त्यात अधिक चिंतेचं कारण नाही, कारण ती तुमच्यासाठी आनंदाची बाब राहील. अनेक वेळा संतती जेव्हा विविध पद्धतीने ॲक्टिव्ह होते तेव्हा त्यांची मानसिक डेव्हलपमेंट होत असते. केवळ शिक्षण, अभ्यास म्हणजेच सर्व काही नसतं. व्यवहारी जगातील व्यावहारिक शिक्षण देखील अत्यंत महत्त्वाचं असतं. या गोष्टी मुलं एकमेकांशी वागताना, बोलताना, जगताना शिकत असतात. पाठी पेन्सिल घेऊन या गोष्टी शिकवता येत नाही. अशा सर्व गोष्टी तुमची मुलं या काळात शिकण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. प्रणयाच्या दृष्टीने विचार केला असता आयुष्यात मित्र किंवा मैत्रीण येणं, प्रेमविवाहाचे योग जुळून येणं या बाबी घडून येणार आहे. त्यातही विवाह जुळून येण्याचे योग असले तरी प्रत्यक्ष विवाह संपन्न होण्याचे योग या काळात नाही, ही बाब लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता मेष जातकांना या महिन्यात कुठेतरी संघर्ष करावा लागणार आहे. आरोग्याचा लहान मोठ्या तक्रारी तुमच्यासाठी निर्माण होऊ शकतात. तसंच तुमचे स्पर्धक आणि हितशत्रू थोडे अधिक कारवाया करतील. अनेक प्रकारे तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतील. तुमचं नुकसान व्हावं अशी त्यांची इच्छा राहील. खरं तर इतरांचं नुकसान करण्यापेक्षा आपल्या प्रगतीकडे लक्ष देणं जास्त गरजेचं आहे. तुम्ही त्या पद्धतीने कार्यरत राहावं. परंतु तुमचे स्पर्धक तुम्हाला थोडा अतिरिक्त त्रास देण्याचा प्रयत्न करतील. त्यांची वागणूक ही तुमच्यासाठी अनपेक्षित राहील. ही बाब लक्षात घेऊन तशी मानसिकता तयार करून घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे मेष जातक नोकरी करीत आहेत त्यांच्यासाठी हा महिना परिश्रमाचा राहील. मात्र परिश्रम करूनही त्या तुलनेत कमी लाभ तुम्हाला प्राप्त होईल किंवा तुमच्या परिश्रमाकडे दुर्लक्ष केलं जाऊ शकतं. तरीही तुम्ही आपले परिश्रम सुरू ठेवावेत. व्यावसायिक जातकांसाठी मात्र हा कालखंड बऱ्यापैकी यशाचा म्हणता येईल. महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात कदाचित तुमचं नुकसान होऊ शकतं, मात्र पहिले तीन आठवडे हे तुमचेच आहे, त्याचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हा महिना अनेक शुभ संकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास भाग्येश गुरुदेव धनस्थानात राशी स्वामीसह विराजमान आहे. हा अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणता येईल, कारण धनस्थानातील गुरुदेव तुमच्यासाठी अर्थ त्रिकोण पूर्ण करीत आहेत. याशिवाय पंचम या त्रिकोण स्थानात होणारा लक्ष्मी योग देखील आर्थिक लाभ दर्शवित आहे. त्याचवेळी इच्छापूर्तीच्या स्थानात असलेले स्वराशीचे शनिदेव तुमची इच्छापूर्ती घडवून आणणार आहेत. एकंदरीत या काळात तुमच्यासाठी अनेक शुभयोग निर्माण झालेले आहे.
त्यांच्यापासून तुम्हाला शुभ परिणाम देखील प्राप्त होतील, म्हणून या काळाचा उपयोग करून घ्यावा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. शनिदेव या काळात तुमच्या लाभस्थानामध्ये विराजमान आहेत. साहजिकच ते तुम्हाला भरभरून लाभ मिळवून देणार आहे. तिथून त्यांची दृष्टी तुमच्या व्यक्तिमत्वावर पडत आहे, म्हणजे तुमच्या कर्म करण्याच्या प्रवृत्तीवर त्यांची दृष्टी पडत आहे. कर्माला आपण कर्मस्थानावरून जरी बघत असलो तरी कर्म करण्याची प्रवृत्ती ही प्रथम स्थानावरून बघितली जाते. याशिवाय शनिदेवांची दृष्टी तुमच्या पंचम स्थानावर आहे, म्हणजे तुमची क्रिएटिव्हिटी जेवढी जास्त तेवढं तुमचं यश जास्त राहील. याशिवाय शनिदेवांची दृष्टी तुमच्या अष्टम स्थानावर पडत आहे, ज्यामुळे अचानक धनलाभाच्या संधी तुम्हाला प्राप्त होणार आहे. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करायला हवा. जास्तीत जास्त कर्म करायला हवं, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी पुन्हा एकदा शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. ते संपूर्ण विश्वाचे न्यायाधीश म्हणून ओळखले जातात. या काळात ते तुम्हाला लाभ देण्यासाठी बाध्य झालेले आहे, कारण ते तुमच्या लाभस्थानात विराजमान आहे. थोडक्यात हा काळ तुमच्यासाठी मोठा लाभदायक म्हणता येईल. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता मेष जातक गेले काही महिने सातत्याने प्रवास, परिश्रम, धडपड, नवनवीन प्रयोग अशा अनेक गोष्टी करीत आहेत. मागील महिन्याप्रमाणे या महिन्यात देखील ते सुरू राहतील. एखादी गोष्ट प्राप्त करण्यासाठी तुम्ही प्रचंड परिश्रम कराल, ते देखील सुरू राहील. तुमचे विचार बऱ्यापैकी सकारात्मक झालेले आहे, ते तसेच सकारात्मक राहतील आणि तुम्ही यशाकडे जात राहाल. हॉस्पिटलचा खर्च, कुटुंबाचा खर्च या महिन्यात तुम्हाला लागू राहणार आहे. खर्चाला पर्याय नाही, मात्र अत्यंत शुभदायक काळ असल्यामुळे त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ व काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात मेष जातकांसाठी एक, बारा आणि एकवीस हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं तुम्ही या दिवसांमध्ये पूर्ण करा. तर दहा, एकोणावीस आणि सत्तावीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील.
ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार ऑगस्ट महिन्याचा विचार केला असता शनिदेवांचं वक्री गोचर सुरू आहे. परिणामी या काळात त्यांचं बळ वाढलेलं असतं. अशा काळात शनिदेवाचे मंत्र अत्यंत लाभदायक ठरतात. त्यामुळे प्रत्येक राशीसाठी मी शनिदेवांचे काही मंत्र देत आहे. दररोज त्या मंत्रांचा तुम्ही जाप करावा. त्यानुसार मेष जातकांसाठी ओम शनैश्चराय नमः, ओम शांताय नमः, ओम सर्वाभीष्ट प्र प्रदायिने नमः हे मंत्र सुचवण्यात येत आहे. त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ प्रभाव प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी ऑगस्ट दोन हजार चोवीस हा महिना कसा राहील यासाठी आपण बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड करत आहोत. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा नक्की भेटूया. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.